श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री मातपिताभ्यो नमः. श्री गुरुचरणकमलभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैवं नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. जय जय राधारमण, जय जय नवलकिशोर, जय गोपी जितचोर प्रभू, जय जय माखन चोर. गोपाल कृष्ण भगवान की जय. पुंडलिकावरजय विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सर्वांना रामकृष्ण हरी. आपण मागील भागात पाहिलं की पृथू महाराजांचं चरित्र, त्यांना दहा हजार कानाची शक्ती देऊन भगवान अंतर्धान पावले आणि पृथू महाराज वनाकडे जाऊन त्यांच्या गादीवर विजित अश्वाला बसवलं. त्यानंतर पृथू महाराजांच्याच वंशामध्ये एक प्राचीनबर्हि नावाचा राजा झाला. तो फारच कर्मकांडी होता. त्यानं अनेक प्रकारे यज्ञ करत होता, पण त्या यज्ञामध्ये तो वेगवेगळ्या प्राण्यांची आहुती देत होता आणि त्या आहुतीमध्ये विविध प्रकारची त्याच्या हातून प्राण्यांची हत्या होऊ लागली. हे भगवंताला सहन झाले नाही म्हणून नारद त्यांनी नारद ऋषींना पाठवलं आणि नारद मुनी प्राचीन भरी भरीकडे आले आणि त्याला म्हणाले की हे राजा, तू हे यज्ञ बंद कर, हे तू विविध प्राण्यांची जी आहुती देत देत आहेस ते ते बंद कर. नंतर नारद मुनी नारद मुनी राजाला म्हणाले की आता तू वर पहा, म्हणजे तुला समजेल की तू काय केलं आहेस. राजाने वर पाहिल्यानंतर त्याला असे दिसले की बकऱ्याचे शिंग, मोठमोठ्या लाल सुर्या, त्याही अग्नीत लाल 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 बुंद झालेल्या आणि तसेच बकरे, कोंबडे, डुकरे, इतर प्राणी त्याला इतर प्राण्यांचे मुंडके त्याला आकाशामध्ये फिरताना दिसले. मारलेल्या प्राण्यांच्या डोळ्यातून अग्नी बरसत होते. ते राजाला सारखे म्हणत होते की एक दिवस राजा तुला वर यावंच लागेल आणि तुला फाडून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असे राजाला ते म्हणत होते. राजाकडे पाहून हे दृश्य पाहून राजा अत्यंत भयभीत झाला आणि घाबरला व देवर्षी नारदांना शरण गेला. तेव्हा नारदांनी त्याला एक सुंदर असा उपदेश केला की हे राज एक सुंदर असा उपदेश केला. नारद म्हणाले, तुला स्वतःच्या स्वरूपाचे ज्ञान नाही म्हणून तुझ्या हातून असे असे कृत्य घडलेले आहे. जो स्वस्वरूपाला ओळखू शकत नाही तो ईश्वराला कसा ओळखेल? मी तुला त्याबद्दल एक कथानक सांगतो, ते तू श्रवण कर. की एक पुरंजन नावाचा राजा होऊन गेला.
त्याला अविज्ञात अविज्ञात नावाचा एक मित्र होता. आता हिची कथा खूप मोठी आहे, पण तुम्हाला याचा तात्पर्य तात्पर्यासहित सांगतो. तर पुरंजन म्हणजे जीव आणि अविज्ञात म्हणजे ईश्वर. एक दिवस पुरंजन आपल्या मित्राला म्हणजे अविज्ञात म्हणजे जीव ईश्वराला म्हणतो की मी थोडंसं बाहेर फिरून येतो. त्यावेळेस अविज्ञात म्हणतो म्हणजे ईश्वर म्हणतो की तू जा फिरून ये, पण मला विसरू नकोस. पुरंजनाने पुरंजन फिरायला गेला आणि पुरंजनाने अनेक शहरे पाहिली. त्यामध्ये कीटक योनी, मृग योनी, पक्षी योनी, पशु पक्षी वृक्ष अशी त्र्याऐंशी हजार नऊशे नव्याण्णव त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव अशी अनेक शहरे म्हणजे योनी पाहिली. आणि तेवढं फिरल्यानंतर त्याला एक सुंदर असं नऊ दाराचं एक नगर दिसलं. नगर म्हणजे शरीर, नर नगर म्हणजे शरीर. तेवढे शरीर पाहिल्यानंतर त्याला एक नऊ दाराचं सुंदर असं नगर दिसलं. ते नगर म्हणजे मनुष्यदेह आपलं. त्या नगरातून एक सुंदर स्त्री बाहेर पडली, ती म्हणजे पुरंजनी. आता पुरंजनी म्हणजे काय, तर पुरंजनी म्हणजे बुद्धी. तिच्याबरोबर दहा सैनिक होते बुद्धीसोबत. ते दहा सैनिक म्हणजे पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय. त्यांचा एक सेनापती होता, तर तो म्हणजे मन, कारण मन सर्वांना हा कामाला लावतो. त्याच्या त्याच्या भोवती सगळं हे फिरत असतं. मग पुरंजनाने त्या पुरंजनीला माझ्याशी लग्न कर म्हणून अशी विनंती केली. तेव्हा पुरंजनीने सुद्धा म्हणजे बुद्धीने सुद्धा मान्य केलं. तेव्हा त्या दोघांचा सुंदर विवाह झाला. म्हणजे जीवाची आणि बुद्धीचा एक सुंदर विवाह झाला. त्या दिवसापासून पुरंजन मागील सगळं विसरू लागला. कारण ज्यावेळेस जीव जन्माला येतो त्यावेळेस तिची बुद्धी उत्पन्न होते, बाहेर प्रकट होते. आणि बुद्धी बुद्धी प्रकट झाली, बुद्धीसोबत विवाह झाला, लग्न झालं की माणूस स्वस्वरूपाला आणि ईश्वराला विसरून जातो. तेव्हा पुरंजनीने मान्य केले आणि दोघांचा सुंदर असा विवाह झाला. त्या दिवसापासून पुरंजन मागील सगळं विसरून गेला आणि पुरंजनीच्या म्हणजे बुद्धीच्या तालावरच नाचू लागला. असंच असतं माणसाची विषय वासना, आवड नावड हे सगळे बुद्धीमध्येच संकल्प विकल्प याद्वारे सगळं हा खेळ असतो. कारण बुद्धी जशी फिरती, बुद्धीवर जसं चालतो तसं माणूस हा जीव चालत असो. पण अविज्ञातचं तसं नाही. अविज्ञात समोर बुद्धी काही काम करत नाही, तिथे काही चालत नाही. कारण भगवंत म्हणतात खाण्याचे काम तुझं आहे पण पचवण्याचं माझं आहे. जीव भोजन करतो व देव पचवतो, कारण आपल्या पोटामध्ये ईश्वर स्वरूप अग्नी वास करत असतो. पचामी अन्नम चतुर्विधम. जेवण झाल्यावर भगवान म्हणतात आता तुझे काम आहे झोपण्याचे आणि माझं काम आहे जागे राहण्याचे. कारण समजा एक गाडी आहे, आपण गाडी आहोत आणि आपल्याला चालवणारा तो परमपिता भगवंत येत, ईश्वर येतं. समजा ईश्वरच ईश्वरच या दुर्लक्ष केलं त्या गाडीचं काय होणार? त्यामुळं भगवंत म्हणतात की मी जागा आहे, तू जरी झोपलास तरी मी जागा आहे. पुरंजन बुद्धीच्या तालावर नाचू लागला. तो जसं म्हणल तसं तो बुद्धी पुरंजनी म्हणाली की तू रड, तो रडायचा, हस म्हणले की हसायचा. पुरंजनाने सर्वस्व आपल्या पुरंजनीच्या हातातच करून दिलं पुरंजनाने. आता असे दिवस दिवसावर दिवस भरपूर दिवस जात राहिले, चलत राहिलं. असे भरपूर दिवस गेल्यावर त्या नगराजवळ एक जरा नावाची स्त्री आली. सुंदर स्त्री जरा नावाची आली, पांढरी शिपट. तर ती जरा पुरंजनाकडे आल्याने तिला म्हणाले की तू माझ्याशी आता लग्न कर. पण पुरंजना पुरंजन म्हणाला नको, मला तू नको, कारण जरा म्हणजे म्हातारपण आणि म्हातारपण कुणालाच नको असतं. तेव्हा जरेला राग आला, पण जरा ही सोबत एक एकटी येत नाही का, तिचे भाऊ सोबत येत का सोबत येत राहतात. तिचे भाऊ कोणकोणते तर वर्ष, तिचा भाऊ वर्ष. तेव्हा ती स्त्री तिच्या पुढे गेली आणि भावाला म्हणाली की हे हे भैया, माझ्याशी कुणीच लग्न करेना, मी काय करू सांग. तेव्हा भाऊ तिला म्हणाला की तू काळजी करू नको, माझ्याकडे तीनशे साठ गोरे पुरुष आणि तीनशे साठ काळ्या स्त्रिया आहेत. तीनशे साठ म्हणजे दिवस आणि रात्र मिळून माझ्याकडे असे भरपूर सैनिक आहेत, तू काही करू नको. ते जेव्हा एखाद्यावर चालून जातील त्यावेळेस ते आपोआप आपोआप तुझ्याकडे ते येत राहतील आणि एक ना एक दिवस ते तुला तुझ्यासोबत लग्न करतील. कारण जोवर हे जे हे जे दिवस जात राहतात तर काय करायची गरज पडत नाही, आपोआपच माणूस म्हातारपणाकडे ओढत राहतो आणि त्याला वृद्धत्व येत राहतं. आणि त्याला न आपोआप तुमच्या मनात असो किंवा नसो, किंवा मनात नसतंच म्हातारपण, मनात जरी नसलं तरी माणसाला त्या जरासोबत लग्न करावंच लागतं.
जरेने हे सैनिक घेऊन पुरंजनावर हल्ला केला, म्हणजे शरीरावर हल्ला केला, कारण एक दिवस माणूस ढकलत राहतो. हल्ला केला आणि एक एक ना एक दिवस एक ना दिवस पुरंजन म्हातारा झाला. म्हातारा झाल्यावर त्याला बांधून आणले आणि पुरंजनाने जराने पुरंजनासोबत लग्न केलं. पुरंजनीच्या विरहाने सारखे पुरंजन पुरंजनीचे ध्यान करू लागला. एक दिवस काळ एक दिवस काळ एक दिवस काळ म्हणजे प्रज्वर, प्रज्वर म्हणजे काळ. एक दिवस काळ त्याला नेत असताना, पुरंजनाला नेत असताना, तर हे प्रज्वर म्हणजे काय, तर अंतकाळचा ज्वर, तो कधी बरा होत नाही. तो या शरीराला, या न या पुरंजनाला सोबत घेऊनच जात असतो, त्याला कुणीही अडवू शकत नाही. असाच एक दिवशी तो प्रज्वर म्हणजे तो अंतकाळचा ज्वर काळ त्याला नेत असताना, पण त्याची शेवटची वासना काय, ती स्त्रीमध्ये अडकली होती, पुरंजनीमध्ये, पुरंजनाची. अंतकाळीच मामेव, जिशी वासना मरताना होते तसाच जीवाला पुढचा जन्म मिळतो. या आत्म्याला लिंगभेद नाही, आत्म्याला कोणताही भेद नाही. आत्मा स्त्री होऊ शकतो आणि पुरुष होऊ शकतो, प्राणी होऊ शकतो, नर होऊ शकतो, मादी होऊ शकतो. आत्मा हा कशातच बांधील नाही. अंतकाळी पुरंजनाने स्त्रीचे चिंतन म्हणजे पुरंजनीचे चिंतन केल्यामुळे त्याला दुसरा जन्म स्त्रीचाच भेटला आणि तो पुढच्या जन्मी स्त्री बनली. त्या जन्मात त्याने मलयध्वज राजासोबत लग्न केले. पुष्कळ दिवस संसार थाटल्यावर, संसार उपभोग केल्यावर तो मलयध्वज राजा मेला. ही राणी त्याच्यासोबत सती जाणार, सती जाण्यास निघाली. स्मशानामध्ये प्रेतालाही आणलं आणि हिलाही आणलं आणि दोन चिता रचण्यात आल्या. एका चितेवर प्रेताला बसवले आणि एका दुसऱ्या चितेवर राणी बसली. तितक्यात तिथे एक ब्राह्मण आला. तो ब्राह्मण म्हणजे अविज्ञात. आणि मग त्या राणीला म्हणाला की तू इथे वेड्यासारखं काय बसून आहेस, उठ लवकर चल. राणी म्हणाली, तुझ्या जीवाला काही लाज बीज वाटते का नाही? माझ्यासारख्या पतिव्रतेला मित्र म्हणतोस?
तो ब्राह्मण म्हणाला की शेवटी मला तू विसरूनच गेलास, विसरलास का शेवटी मला? मी तुला म्हणलो होतो की मला विसरू नको, पण तू शेवटी मला विसरून गेलास. पुरंजनाच्या लक्षात आले, तिथं त्याला साक्षात्कार झाला, आत्मसाक्षात्कार झाला की मी कुठून आलो. पुरंजनाच्या लक्षात आले आणि त्याने चितेवरून उडी मारली आणि त्याने ब्राह्मणांचे पाय धरले. पश्चाताप होऊन मोठे मोठ्याने रडून रडून तुझ्याशिवाय माझा दुसरा कोणी नाही म्हणून तो त्या ब्राह्मणाला म्हणू लागला, म्हणजे त्या अविज्ञात ईश्वराला म्हणू लागला. त्याने त्यांची माफी मागितली, क्षमा केली, मिठी मारली आणि नंतर मी तो म्हणाला, मी जीव आणि तू ईश्वर आहेस, मी जीव आहे आणि तू ब्रह्म आहेस. तर ह्या पुरंजनाचं आख्यान ऐकून बहे प्राचीन बहिरी राजास फारच आनंद झाला, कारण ही कथा जीव आणि शिवाचं ऐक्य दर्शवते. पुरंजनाची कथा जीवाची आणि शिवाची ऐक्य दर्शवते. विषय सुखामध्ये जीव इतका गुरफटलेला असतो की तो विचारही करत नाही की आपण कोण आहेत, कुठून आलो, असं काही विचार करत नाही. त्यानंतर तो परमात्म्याला कसा ओळखू शकेल? आपल्याच तो आपल्याला स्वतःला तो ओळखू शकत नाही, दुसऱ्याला कसा ओळखणार? याप्रमाणे जीवात्म्याची कथा ऐकून प्राचीनबर्हि राजास आनंद झाला आणि तो म्हणाला, मी आता कृतार्थ झालो, आता मी नुसता यज्ञ करीत राहणार नाही. तो भगवान भगवन चिंतन करीत करीत भगवंतात लीन होऊन गेला आणि कथा मनुष्याच्या लीन होऊन गेला. कथा मनुष्याला आपल्या दोघांचा कथा मनुष्याला आपल्या दोषांचा परिचय घडवीत असते आणि त्याला मुक्तही करत असते. भगवत कथा ऐकल्याने मनुष्याच्या सर्व दोषांचे हरण होऊन जातो, हरण होऊन जाते. म्हणून सर्वांनी अगत्याने पृथू महाराजांसारखं दहा हजार कानाची श्रवणशक्ती साठवून कथा श्रवण करावी. पूर्वजन्मीचं प्रारब्ध तर भोगायचंच आहे, ते कुणालाही चुकलं नाही, पण आपल्याला असा प्रयत्न करायचा आहे की नवीन प्रारब्ध आपले उत्पन्नच होऊ नये, आपण या संसारातून मुक्त होऊन जाऊ. असे हे पवित्र आणि साधे जीवन जगावं की ज्या जन्ममृत्यूच्या चक्रातून कायमची आपल्याला मुक्ती मिळावी. नारदांनी प्राचीनबर्हिला असा सुंदर उपदेश केला आणि नारद मुनी स्वस्थानी निघून गेले. त्यानंतर त्यानंतर प्रचेताची कथा येते. पित्याची आज्ञा पालन करणाऱ्या प्रचेतांनी समुद्रात उभे राहून दहा हजार वर्ष रुद्रगीताचा जप केला. जप यज्ञ करून तपश्चर्येने श्रीहरीला प्रसन्न करून घेतले. कारण प्रचेतांचं मन संसारात रमत नव्हते, म्हणून प्रचेता हे तप करण्यासाठी अमृत मान सरोवराजवळ आले आणि तिथे स्नान करत असताना तिथे महादेव आले. महादेवांनी त्यांना एक सुंदर असा योगादेशा योगादेश स्तोत्राचा उपदेश केला. त्याला रुद्रगीता असेही म्हणतात. उपदेश केला आणि त्यांनी त्या समुद्राच्या पाण्यामध्ये त्या पान आणि त्यांनी प्रचेता समुद्राजवळ गेले आणि समुद्राच्या पाण्यात उभे राहून दहा हजार वर्ष त्यांनी जपयज्ञ करून तपश्चर्येने श्रीहरीला प्रसन्न करून घेतले. आणि ज्यावेळेस प्रचेतांनी भगवंताची स्तुती करून वरदान मागितले, जोपर्यंत आपल्या मायेने मोहित होऊन आपल्या कर्मानुसार संसारात फिरून राहू तोपर्यंत जन्मोजन्मी आपल्या तुमच्यावर प्रेम भक्ताची संगती मिळो, हेच वरदान त्यांनी मागितलं. प्रचेतांना नारदांची भेट झाली नंतर आणि ते नारदांना म्हणाले की सर्व जीवावर दया करणारे भगवान आम्हाला लवकरात लवकर कसे मिळतील, खुश होऊन कसे मिळतील? तेव्हा नारदांनी भगवान प्रसन्न होण्याची तीन सूत्र सांगितली. कोणकोणती? दयया सर्वभूतेषु संतुष्टया येन केन वा सर्वेंद्रियोपशांतश्च तुष्यत्याशु जनार्दनः. सर्व जीवावर दया करण्याने जे काही मिळेल तेवढ्यात समाधान मानणारे, संतुष्ट मानणारे आणि तसेच सर्व इंद्रियांना विषयातून निवृत्त करून शांत केल्याने हे भक्तवत्सल भगवंत आपल्यावर लवकरच प्रसन्न होतात. कारण आपण परमात्म्याचे अंश आहोत. आपल्यापासून परमात्मा विलग नाही आणि आपण परमात्म्यापासून वेगळे नाहीत. म्हणून प्रत्येकाने भगवत चिंतन, भगवत कथा ह्याचं श्रवण करावं आणि होईल तेवढं भगवंताचं चिंतन करत राहावं. अशा प्रकारे नारदांनी पुरंजनाख्यान आणि प्रचेताचा थोडक्यात आपण इतिहास पाहिला. आणि एक तर आणि अशा प्रकारे आपण आपला हा इथे कथा हा कथाभाग इथे संपन्न झाला आणि यासोबतच आपला चतुर्थ स्कंद, चौथा स्कंद इथे संपन्न झाला. पुढील स्कंदामध्ये असे जे सुंदर असं भरत मुनींचं चरित्र येणार आहे, भरताचं चरित्र येणार आहे, जे की आपल्या या प्रदेशाला भारत भारत देश या नावानं ओळखलं जातं. सुन सुन खूप सुंदर कथा आहे, ती आपण नक्कीच बघावी. लवकरात लवकर ती आपल्यासमोर सादर करण्यामध्ये येईल. हा व्हिडिओ कसा वाटली, ही कथा कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.